नाचणगाव परिसरात दिनांक 25 SEP 2024 म्हणजेच आज भाजपतर्फे नोंदणीकृत बांधकाम मजुराकरिता टोकन वाटप करण्यात आला होता, असा संदेश देखील व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यात आला. नंतर तारीख पुढे करण्यात आली असा संदेश पण देण्यात आला. परंतु नाचणगावचे काँग्रेसचे माजी उपसरपंच आज बांधकाम कामगाराच्या मजुरांचा साहित्य उतरवताना आपल्या स्वतःच्याच घरात ठेवत आहे असं चित्र दिसून आले. ज्यात असा प्रश्न पडलेला आहे की भाजप आणि काँग्रेस यांच्या राजकारणामध्ये सामान्य नोंदणीकृत बांधकाम मजुराकडून 1500 ते 1700 घेऊन सुद्धा साहित्य भेटले नाही, नाचणगावाचं टोकन वाटप झालेलं नाही, साहित्य वाटपाचा दिवस नाही, तर हे साहित्य माजी उपसरपंच संजय पवार यांच्या घरी आले कसे याची रीतसर तक्रार करून संबंधित विभागाकडून चौकशी केल्याशिवाय शिवसेना ठाकरे गट शांत बसणार नाहीत. संपूर्ण नोंदणीकृत बांधकाम मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत राहू. एकीकडे नोंदणी बांधकामकृत मजूर हे रात्री रात्रभर किटसाठी जेथे वाटप होतात तिथे उभे राहतात, त्यांना किट मिळत नाही आणि एकीकडे माजी उपसरपंच संजय पवार नाचणगावाचे यांच्या घरी टाटा एसने किटा उतरत आहेत, तर नोंदणीकृत बांधकाम मजुरांनी काय करावा असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सर्वांना जय maharashtra. सर्व नोंदणीकृत बांधकामाच्या संदर्भात जे भाजप आणि काँग्रेसवाले जे श्रेयची लढाई करत आहे त्यामध्ये सामान्य जनतेची कशी पिळवणूक होते तिचं प्रत्यक्षात उदाहरण आपल्याला देता येईल. कारण सर्व सामान्य जनतेसाठी जे जनकल्याण बांधकाम मजुरांना जे किट वाटप शासनातर्फे देत आहे त्यामध्ये भाजपवाले आणि काँग्रेसवाले कसं राजकारण करत आहे आणि सर्वसामान्य जनतेला यापासून कसं दूर करत आहे याचं उदाहरण आपल्याला देत आहे. प्रत्यक्षात सिद्धेश्वर मंदिरमध्ये आज भाजपवाल्यांनी टोकन वाटपचा कार्यक्रम केला होता, परंतु काही कारणास्तव त्यांनी तो कारण केला का टोकन वाटप हे शासकीय कार्यक्रम असला, परंतु भाजपवाले आणि काँग्रेसवाले यामध्ये तडजोड करत आहे. आणि अगर टोकन वाटप करत आहे, अगर तिथे प्रत्यक्षात नाचणगावचं साहित्य वाटप होत आहे तर मग नाचणगावचं साहित्य आलं कुठून, हा एक सर्वात मोठा प्रश्न आपल्याला अवेलेबल आहे. आम्ही काही व्हिडिओ आपल्यासमोर देत आहे की जे नाचणगावात अगर साहित्याचं टोकनच वाटलं नाही तर हे साहित्य नाचणगावात आलं कसं? हे भ्रष्टाचाराचं एक कारण असलं पाहिजे. याचा शोध कुठेतरी जनतेने आणि ह्या भ्रष्टयुक्त काँग्रेसवाले आणि भाजपवाल्यांनी घेतला पाहिजे आणि सामान्य जनतेची यांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण हे सामान्य जनतेचं साहित्य आहे, सामान्य जनतेसाठी आलेलं बांधकाम मजुरासाठी आलेलं साहित्य ते अगर तुम्हाला द्यायचं आहे तर त्या संबंधित जे ठरवून दिलेलं शासनानं सेंटर आहे त्या सेंटरवर प्रत्येक गावाला दिलं पाहिजे. परंतु गावागावात त्याचे किट वाटप करणं किंवा गावागावात त्याचा टोकन वाटप करणं ही चुकीची कल्पना आहे. अगर तुम्ही टोकन गावात द्यायचंच आहे तर मग नाचणगावात ते साहित्य आलं कुठून याची चौकशी झाली पाहिजे. आम्ही रीतसर त्याची तक्रार करू बांधकाम विभागाला आणि या विषय शिवसेना शांत बसणार नाही आणि या सर्व काँग्रेस आणि भाजप भ्रष्टयुक्त पदाधिकाऱ्याचा आम्ही इथे निषेध करतो आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी आम्ही उभं राहून त्यांना किट वाटप योग्य पद्धतीने आणि रीतसर सर्वसामान्य मिळेल याची नेहमी काळजी घेऊ, एवढेच सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.